करजखेडा येथील प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी पीडित कुटुंब बसले धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला.
त्यांच्या माईचं काळीज रस्त्यावर टाकलंय. तुम्ही न्याय द्या. तुमच्यापाशी न्याय नाही का? तुमच्यापाशी न्याय नाही का? आज गायत्रीला रस्त्यावर कापून टाकलंय, रस्त्यावर. तुम्ही न्याय द्या, लेकराची न्याय करा, न्याय करा, लेकराचा विचार करा. साध्या प्रियंकाला न्याय द्या, त्या लेकराला न्याय द्या. न्याय केलाच पाहिजे. साध्या प्रियंकाला न्याय द्या, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
दुसरी काय अपेक्षा नाही, पण माझ्या लेकरासाठी लेकरासाठी नाही द्या.
शिक्षा द्या त्याला. त्याला फाशीची शिक्षा करा.
आमच्या समोर पाहिजे.
त्याने विचार केली का? विचार केली का दोन जागेवर मर्डर करताना? त्यांना फाशीची शिक्षा आमच्या समोर
बघा तुम्ही.
माझ्या बाळाला न्याय पाहिजे.
न्याय द्या.
या लेकरावाकडे बघा तुम्ही, बाकी काय बघू नका.
आम्हाला न्याय द्या तुम्ही.
आज लेकरा रस्त्यावर उभा आहे की तुम्ही न्याय करा लेकरावाची.
आम्हाला भीती आहे त्यांच्या.
भीती आहे त्यांच्यापासून.
त्याला फाशीची शिक्षा द्या.
फाशीची शिक्षा द्या.
आमच्या घरावर बांध टाकतो.
काय गरज नाही.
तिच्या मायबापाचं काळीज तरफडलंय, तसं त्यांचं बी तरफडू द्या जरा काळीज.
माझ्या लेकरासाठी तुम्ही न्याय द्या. माझ्या लेकरं उन्हात आहे, माझे लेकरं पावसात.
प्रियंका आणि सहदेव मयत यांच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही इथं बसलेले आहोत. प्रियंका आणि सहदेव कीटकनाशक आणण्यासाठी चौकात जात होते. त्यांच्या अंगावर 100च्या स्पीडनं गाडी घालून त्यांना उडवल्यानंतर ते दोघं जाग्यावर पडल्यावर त्यांच्यावर कोयत्याने वार झाला. प्रियंकाचा एकाच वाऱ्याने गळा कापला तर सहदेवच्या अंगावर 15-20 हत्याने वार केले.
कुठं प्रकार घडलाय?
हा प्रकार चौकापासून फक्त एक 5 मिनिटाच्या अंतरावर.
नाही ना, गाव गाव.
गाव करजखेडा.
काय मागणी काय आता?
मागणी काय तर ज्या आरोपींनी मारले आणि त्यांना मदत केली आहे, त्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी.
गुन्हा दाखल झालाय, चौकशी योग्य दिशेने चालू आहे का तुम्ही पोलिसांच्या विरोधात इथं बसलाय?
पोलिसांना सांगितले, त्यांच्या दोन महिला स्लॅबवर उभारून सहदेव इकडे गेला, सहदेव तिकडे गेला, त्या महिलांनाही त्यांनी अटक केली नाही. जो त्यांना गाडी दिला त्याही आरोपीला त्यांनी अटक केली नाही. ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली आहे त्या त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही.
पोलीस तुमचे तपास दिशाहीन करलेत का?
हा.
तुम्हाला पोलीस काय बोलले? तुम्ही ह्या त्यांना अटक करा म्हणले तर?
मी ज्यावेळेस प्रियंकाचं प्रेत उचलत होते त्यावेळेस मी बोलले की तुम्ही आरोपींना अटक करा.
काय पोलीस काय म्हणले?
त्यावेळेस शेख साहेबांनी मला बोलले की ताई, तुम्ही जसं म्हणता तसं मी करतो. त्यांनी दोघालाच अटक घेतली, पण बाकीच्यांना कुणालाच अटक केलेली नाही. ह्या दोन मुली, मी आता तुम्हाला मी इथं माहिती दिली, पण मी घरी जाईपर्यंत मी सुरक्षित नाही. पूर्ण माझ्या कुटुंबियांना धोका आहे त्यांच्यापासून.
सदैव माझ्याकडे होता राहायला. सोमवारी आली ती, मंगळवारी मी येऊन त्यांना शेतात फिरवून येऊन घरी सोडून सांगून गेलतो, गाडीवर जाऊ नका म्हणलो होतो. बुधवारी सकाळी गाडीवरून 10:30 वाजता फोनवर बोललो, जाऊ नका शेताकडे जावा चालत माणसावर संग. तर तिने फवाराचं औषध आणण्यासाठी प्रियंका व सदैव बाईकवर येत असताना व करजखेडा इथं चौकात भर ह्याच्यावर हे करून निर्घृण हत्या करण्यात आली कापून 10,000 हत्यारानं.
काय मागणी आणि इथं कशाला बसलो?
तेवढा ठेवलेला आहे तिथं जागेवर. आणि आरोप.